श्री समर्थ रामदास स्वामी कृत मनाचे श्लोक. श्लोक क्रमांक ७६वा. नव्हे कर्म ना धर्म ना योग काही, नवी भोग ना त्याग ना सांग पाही, मनी दास विश्वास नामी धरावा, प्रभाते मनी राम चिंतित जावा. जीवनामध्ये कर्ममार्गाचे आचरण होत नाही, धर्माचे पालन होत नाही, योग साधनाही घडत नाही, खरे तर भोगही घडत नाही आणि त्यागही घडत नाही. म्हणून रामनामावर माणसाने विश्वास ठेवावा व पहाटेच्या वेळी रामाचे चिंतन करावे. श्लोक क्रमांक ७७वा. करी कामनी काम या राघवाचे, करी रूप स्वरूप सर्वा जीवांचे, करी छेद निर्द्वैत्व हे गुण गाता, हरी कीर्तनी वृत्ती विश्वास होता. भगवंताबद्दल आसक्ती निर्माण झाली की मनुष्य विरक्त बनू लागतो, तो निष्काम कर्म करू लागतो. सर्व जीव हे ब्रह्मस्वरूप असल्याचे ज्याला ज्ञान होते तो मनुष्य भगवंताचे गुणगान करू लागला की भेदभाव नाहीसे होतात व सुख दुःख या द्वंद्वाच्या पलीकडे पोहोचतो. भगवंताच्या कीर्तनामध्ये विश्वास जडला की असे घडते. श्लोक क्रमांक ७८वा. अहो ज्या नरा राम विश्वास नाही, तया पामरा बाधिजे सर्व काही, महाराज तो स्वामी कैवल्यदाता, वृथा वाहनी देहे संसार चित्ता. ज्या मनुष्याला रामाबद्दल विश्वास वाटत नाही त्या बिचाराला सर्व दुःखे भोगावी लागतात. प्रभू राम हा त्रैलोक्याचा स्वामी आहे, तोच मोक्षदाता आहे. म्हणून देहाची व संसाराची काळजी करणे व्यर्थ होय. श्लोक क्रमांक ७९वा. मना पावना भावना राघवाची, धरी अंतरी सोडी चिंता भवाची, भवाची जीवा मानवा भूली ठेली, नसे वस्तूची धारणा व्यर्थ केली. हे मना, भगवंताबद्दलची भक्ती भावना हे पवित्र करणारे आहे, ती मनात बाळग आणि संसाराची चिंता करणे सोडून दे. त्याच्या मनाला संसाराची भुरळ पडणे व तो त्याला खरा मानू लागतो, पण तो संसार खरा नाही. तो मनात भरून ठेवला तर फसगत होणारच. श्लोक क्रमांक ८०.
धरा श्रीवरा त्या हरा अंतराचे, तरा दुस्तरा त्या परा सागराते, सदा विसरा त्या भरा दुर्भराते, करा निकरा त्या खरा मच्छराते. भगवान शंकराने ज्या श्रीहरीला आपल्या हृदयात धारण केले आहे त्या श्रीहरीला आपल्या मनामध्ये विराजमान करा, म्हणजे हा कठीण असा भवसागर पार करता येईल. पोट पूर्णपणे भरणे, लौकिक गरजा पूर्ण करणे हे महाकठीण कर्म आहे. ते नेहमी विसरायला शिकावे आणि मत्सराचा निकराने नाश करावा. जय जय रघुवीर समर्थ.